श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2039व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध चतुर्थी, सोमवार, दिनांक 24 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 20/10/1996, बैठक क्रमांक 201. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 49. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, मनुष्याला जीवनात कितीही सुखे प्राप्त झाली तरी त्याचा मूळ स्वभाव संशयी असतो. त्यामुळेच तो विनाकारण कशाचाही संशय घेत असतो आणि अखेरीस मनस्वास्थ्य हरवून बसतो. तेव्हा तुम्ही सर्वांनी संशय अगदी दूर ठेवा. तसे नाही केले तर तुम्हाला
जीवनातील आनंद, समाधान कधीच उपभोगता येणार नाही.
जीवनात आनंद, हसू लाभलेच पाहिजे, नाहीतर दुःखी संशयी जीवन अखंड जगण्यात काहीच अर्थ नाही. सतत चिंता बाळगणाऱ्या माणसाला हसू कधीच येत नाही. मनुष्याने रोजच्या जीवनात हसलेच पाहिजे. ज्या व्यक्तींना असे हास्य लाभते तेच विनोद करू शकतात व इतरांनाही हसत ठेवत असतात. विनोदी माणसांची मने बहुतांशी मोकळीच असतात. जीवनात आनंद, विनोद,
हसू हे जरूर असावेतच.
समाजात खूप विनोदी माणसं दिसून येतात, परंतु काही माणसे आपण केलेल्या विनोदावर सर्वजण हसतात या विचारातून कधीकधी फार खालच्या पातळीला जातात. आपल्याच धर्माबाबत, रूढींबाबत गैरविनोद करतात. ते मात्र फार चूक आहे. इतरांच्या धर्मावर, धर्माचरणावर विनोद करणे केव्हाही चूकच आहे. अशा व्यक्तीही शासनास पात्र ठरतच असतात. तेव्हा तुम्ही आता सर्वांनी आनंदी राहण्यासाठी प्रयत्नशील राहा. जास्त ऐश्वर्याच्या पाठीमागे कोणीही धावू नका. पैसा साठवल्याने चिंता वाढतच असतात. सढळ हस्ते पैसा खर्च करावा, त्यामुळे जीवनात उणेपणा राहत नाही. गरजेपेक्षा अधिक पैसा जमला तर मनुष्याला निष्क्रियता येत असते. खाण्यापिण्यालाही त्यामुळे मर्यादा राहत नाही. पैसा सतत खर्च करण्याची वृत्ती बळावते व सर्व तऱ्हेचे छंद मनुष्याला लागतात. त्याचा परिणाम घरातील कुटुंबावर व घरातील वातावरण निर्मितीवरही होत असतो.
पापे वाढत जातात, पुण्याचा संचय तर होतच नाही. पैसा ही वस्तू अशी आहे की तो असला तरी त्रास होतो व नसला तरी त्रास होतो. म्हणजेच एक प्रकारे अर्थ असला तरी तो अनर्थाला कारणीभूत ठरतो, तसेच तो नसला तरी अनर्थाला कारणीभूत ठरत असतो. हल्ली समाजात वागताना एक वेळ मित्रत्वात वितुष्ट येत नाही, परंतु कितीही काळजी घेतली तरी सख्या भावामध्ये मात्र निश्चितच ते येत असते. हे तुम्हालाही ठाऊक असेल. पापकर्माने पैसा कमवला तर पुढील पिढ्यांना त्याचा त्रास होतो.
सावकारीचे दोष सावकारी सोडल्यानंतर 3 पिढ्यानंतर जातात.
तसेच भिक्षुकांचेही बाबतीत आहे. पूर्वी वैदिक ब्राह्मणांना राजाश्रय असे, हल्ली वैदिकांना तो नसल्याने पोटासाठी, कुटुंबासाठी दुर्दैवाने भिक्षुकी करावीच लागते. वाहत्या पाण्याला जशी समुद्राची ओढ असते तशी मनुष्याला सुखाच्या बाबतीत असते. म्हणूनच सुख हे मर्यादितच भोगले पाहिजे, नाहीतर पुढील काळात त्याचाही कंटाळा येतो. अन्नाचेही बाबतीत तेच होते. जास्त खाल्ले तरी आणि कमी खाल्ले तरी बुद्धिभ्रष्ट होत असते. बुद्धीचाही गर्व करू नका, तसे केले तरी बुद्धिभ्रष्ट होत असते, हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. भगवंताने ही सृष्टी निर्माण केली आहे. या निर्मितीमधील प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक व्यक्तीत, वस्तूमध्ये त्या ईश्वरी शक्तीचा अंश असतोच. त्यामुळेच सध्या जी मानवाची संख्या वाढत आहे, त्याचबरोबर त्या ईश्वरी शक्तीचे विश्वव्यापकत्वही वाढत असल्याचे दिसून येत आहे. ही मानव निर्मिती कोणतेही शासन थांबवू शकणार नाही. पूर्वी मानवी संख्या कमी असली तरी मनुष्याला दीर्घायुष्य प्राप्त होत असे, परंतु सध्या कलियुगात मानवाचे दीर्घायुष्य कमी होऊन ते बरेच कमी झाले आहे. मनुष्याने जर अन्नसेवन कमी केले व तो जर जास्तीत जास्त काळ पाणी व वाऱ्यावर राहिला तर त्याचे आयुष्यमान वाढू शकते. तसे पाहिले तर अन्नाचे सेवन केल्याने शरीराची झीज भरून येत असते, परंतु हेच अन्न अनंत काळ खात राहिल्याने कालांतराने मनुष्याला म्हातारपण येतच असते. भगवंत दयाळू असल्यानेच तो मनुष्याला कधीही उपाशी ठेवत नसतो.
ईश्वराने मानवाची निर्मिती करताना पुरुषाबरोबर स्त्रीचीही उत्पत्ती केलेली आहे. या स्त्रीच्या उत्पत्तीने मनुष्याला दिलासा मिळाला आहे.
पुरुष व स्त्री एकत्र आल्याने एकमेकांचे कष्ट शांत करीत असतात आणि त्यामुळे दोघांचेही आयुष्य वाढत असते.
स्त्री प्रपंचात व्यवहारात पुरुषांच्या बरोबरीने कार्य करीत असते, परंतु स्त्री नैसर्गिकरित्या शरीराने व मनाने कोमल व कमकुवत असते. स्त्रीचे हृदय कठोर असते, पण तिचे मन कोमल असते. त्यामुळेच आपल्याकडे अंगात येणे हा जो प्रकार दिसून येतो तो स्त्रियांच्या बाबतीतच जास्त घडत असतो. अंगात येणे ही खरी पाहता एक मानसिक विकृती असते व तिच्यामुळे ईश्वर उपासनेत व आध्यात्मिक प्रगतीत व्यत्यय येत असतो. स्त्रियांना आम्ही कधीही पुरुषांपेक्षा कमी समजत नसतोच, त्यांना आम्ही मातेसमान समजतो. देवी पार्वती शक्तिरूप आहे, परंतु तिलाही अर्धांगी म्हटले आहे. स्त्री ही स्त्रीच व पुरुष हा पुरुषच हे सर्वत्र दिसून येते. स्त्री ही नैसर्गिकरित्या शरीराने व मनाने कमकुवत असल्यानेच जास्त भावनाविवश लवकर होते व लग्नाचे वेळी पुरुष व स्त्रीच्या वयामध्ये 10 वर्षांचे अंतर राखले जाते. त्यामुळे संतती हुशार निपजते. परंतु स्त्री जर पुरुषापेक्षा वयाने मोठी असेल तर त्या पुरुषाच्या मेंदूवर कालांतराने परिणाम झालेला दिसून येतो. तेव्हा सर्वांनी सावध राहा.
आता काळ फार वाईट आलेला आहे.
पूर्वी गावाबाहेर राहणारा कली घराघरात जन्म घेऊ लागला आहे. त्यामुळे हल्ली घरातील वातावरण पूर्वीसारखे राहिलेले नाही. तरुण मुलामुलींचे आंतरधर्मीय आणि विजातीय प्रेमविवाह होऊ लागले आहेत.
या विवाहांना पालकांनी विरोध केला तर घरातून ही मुले घराबाहेर पळून जाऊन विवाह करू लागले आहेत.
त्याचप्रमाणे जे इतरही सर्वसाधारण पद्धतीने विवाह होत आहेत तेही कायमस्वरूपी सुखी दिसून येत नाहीत.
अशा अनेक ठिकाणी वाद वाढून घटस्फोटापर्यंत परिस्थिती गेलेली दिसून येते.
तेव्हा ज्यांची मुले व मुली लग्नाची आहेत त्या सर्वांनी लवकर काळजीपूर्वक पावले उचलावीत.
याच्या पुढील काळ अतिशय वाईट येणार आहे.
श्री गुरुदेव दत्त.